ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
उल्हासनगर शिवसेना उपशहर प्रमुख बाळा श्रीखंडे यांच्या वाढदिवसानिमित्त आज रक्तदान शिबिर आणि मोफत औषधांचं वाटप करण्यात आलंय. उल्हासनगर महापालिका सुपर स्पेशालिस्ट हॉस्पिटल आणि सत्यसाई प्लॅटिनम यांच्या संयुक्त विद्यमाने या शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी बाळा श्रीखंडे यांना शुभेच्छा देण्यासाठी शिवसेना महानगर प्रमुख राजेंद्र चौधरी, नाना बागुल, दिलीप गायकवाड, बिट्टूभाई, अंकुश मस्के उपस्थित होते. या रक्तदान शिबिरात रक्तदाब तपासणी, डोळे तपासणी अशा विविध चाचण्या करण्यात आल्या. या शिबिराला नागरिकांनी मोठ्या संख्येने गर्दी केली होती.
शिवसेनेचे उपशहर प्रमुख बाळा श्रीखंडे यांचा आज वाढदिवस. वाढदिवसानिमित्त त्यांना शुभेच्छा देताना त्यांनी त्यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांच्या सहकाऱ्यांनी जे जे आरोग्य शिबिर असेल, औषधं वाटप असेल, रक्तदान शिबिर असेल, असे उपक्रम हाती घेऊन हा वाढदिवस साजरा केला. मी आमच्या सर्व शिवसेनेच्या वतीनं, माझ्या परिवाराच्या वतीनं बाळा श्रीखंडे यांना वाढदिवसाच्या हार्दिक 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 शुभेच्छा देतो आणि त्यांच्या हातून रोज या गोरगरीब जनतेची सेवा घडो अशी आई जगदंबी चरणी प्रार्थना करतो. आमच्या सर्वांच्या वतीनं त्यांना परत एकदा हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
आकाश सहाने, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.